माझ्या विजयात काँग्रेसचा वाटा असल्याचं गौप्यस्फोट अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी केला. लोकसभेतील विजयानंतर अलिबाग इथे जनतेचे आभार मानण्यासाठी ते आले होते. त्यावेळी पत्रकार परिषदेत त्यांनी हे खळबळजनक वक्तव्य केलंय. खासदार व्हायची इच्छा होती अशी कबुली छगन भुजबळ यांनी दिली आहे.
लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो.
पक्षात सारच मनासारखं होत नसतं असंही ते म्हणाले. आपण नाराज नसल्याचंही भुजबळांनी यावेळी सांगितलं.
दिल्लीतून त्यांनी फायनल केलं म्हणून मला सांगितलं, मी कामाला लागलो.
महायुतीच्या अपयशाचं विश्लेषण झालं पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे.
मुंबईत विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक विधानभवनात झाली. मात्र या बैठकीला अजित पवार पक्षाचा एकही नेता हजर नव्हता. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्यासह छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील पुणे दौऱ्यावर होते, त्यामुळे ते या बैठकीला उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र महत्त्वाच्या बजेट सेशन संदर्भातल्या या बैठकीला स्वतः अर्थमंत्री अजित पवारच गैरहजर राहिल्यानं भुवया उंचावल्या. संघानं ठरवलं तर मोदी सरकार 15 मिनिटही राहणार नाही असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. संघाला राजकीय सभ्यतेची चिंता असेल तर पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचन न सोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. नरेंद्र मोदींचं सरकार आरएसएसला पाडायचंय, आरएसएसला अहंकाराचा पराभव करायचाय असं वक्तव्य राऊतांनी केलंय. भाजप हा पक्ष लोकनेत्यांना संपवतो अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनी भाजपवर टीका केली आहे. यूज अँड थ्रो ही भाजपची प्रवृत्ती असं रोहित पवार म्हणाले. अजित पवारांसंदर्भात रोहित पवारांनी एक्स या समाज माध्यमावर एक पोस्ट केलेली आहे आणि त्यातूनच भाजपवर सडकून टीका करण्यात आली आहे. नगर दक्षिणचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके वादात सापडलेले आहेत. पुण्यातील गुंड गजा मारणेची लंकेंनी भेट घेतली. यावेळी गजा मारणेनं लंकेंचा सत्कार केला. तर हे घर गजा मारणेचं आहे हे माहीत नव्हतं असं स्पष्टीकरण निलेश लंके यांनी दिलंय. निलेश लंकेंनी चुकून तिथे गेलो असं सांगितलंय. त्यासोबतच त्यांनी माफीही मागितली आहे आणि मी पण माफी मागतो असं रोहित पवार म्हणाले. तसंच कार्यकर्त्यांनी नेत्याला कुठे चुकतो कुठे नेतो हे चेक करावं, याबाबत कुणीही राजकारण करू नये असं आवाहन रोहित पवार यांनी केलंय.
माहीत नव्हतं. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठल्याही नेत्याला कोणाच्याही घरी जात असताना थोडासा विचार.
mumbai महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. भाजप नेते प्रसाद लाड यांनी ट्विट करत हे आरोप केलेत. mumbai महापालिकेतील त्या भ्रष्ट अतिरिक्त आयुक्ताला आवरा असं म्हणत लाड यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. त्यासोबतच भ्रष्टाचाराचे सर्व रेकॉर्ड त्या अधिकाऱ्यांना तोडलेत असा आरोपही करण्यात आलाय. माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर अधिकारी ठेकेदारावर कारवाई करण्याचा इशारा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिलाय. दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा काही भाग कोसळला. यावेळी बोलताना खासदार म्हात्रे यांनी पुरातत्व विभागाच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडला, मात्र आता दुरुस्तीचं काम सुरू होणार असल्याचं सांगितलं.
सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. सांगली लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल विशाल पाटील यांनी यावेळी त्यांचे आभार मानले. अंतरवाली आंदोलन प्रकरणी SIT चौकशी बंद केल्याचा दावा मनोज जरांगे यांनी केलाय. फडणवीसांनी पाठवलेले आमदार राजेंद्र राऊत यांनी तशी माहिती दिल्याचा दावा जरांगेंनी केलाय. तसंच कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देण्याचं आश्वासन सरकारनं दिल्यानं एक महिन्यांचा वेळ दिलाय. मात्र ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही असं जरांगेंनी म्हटलंय. बीडच्या शिरसाळा शहरात ओबीसी बांधवांनी कडकडीत बंद पाळत मोर्चा काढला. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये असं म्हणत सगळे सोयऱ्यांचा आदेश काढला तर सरकारला नुकसान सहन करावं लागणार असा इशारा यावेळी देण्यात आला. जरांगेंच्या उपोषणानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके आक्रमक झाले. त्यांनी अंतरवाली फाट्यावर वडीगोद्रीमध्ये आमरण उपोषण सुरू केले. सगळे सोयरे कायद्यामुळे ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागणार नाहीये हे लेखी स्वरूपात लिहून द्या, त्याशिवाय उपोषण थांबवणार नाही असा इशारा हाके यांनी दिलाय. वाशिम जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह मान्सूनचा पाऊस बरसला. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय, तर काही प्रमाणात पिकांनाही याचा फायदा होणार आहे. दरम्यान जलस्रोतांमधील पाणी पातळी वाढण्यासाठी मात्र दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पेरणीची कामं आटपून लावणीपूर्व कामाच्या तयारीत असलेल्या बळीराजाला या पावसामुळे थोडासा दिलासा मिळालाय. यवतमाळच्या पुसद तालुक्यात मुसळधार पावसानं शेतजमिनींचं नुकसान झालंय. पावसामुळे शेताचे बांध फुटलेत, त्यामुळे खरीप हंगामासाठी केलेली मशागत वाया गेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेत धूळपेरणी केली होती, मात्र हे पेरलेलं बियाणंही वाहून गेलंय. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. शेतांमध्ये पाणी साचल्यानं शेताला तलावाचं स्वरूप आलंय. वादळी वाऱ्यामुळे फळबागांसह भाजीपाला पिकाचंही मोठं नुकसान झालंय. गिंभा गावात पावसाचं पाणी शिरून अनेकांच्या घराचं मोठं नुकसान झालंय. हिंगोली जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली. मागच्या 3 ते 4 दिवसापासून जिल्ह्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसतोय, त्यामुळे शेतीच्या कामांना वेग आलाय. शेतकऱ्यांची आता पेरणीची लगबग सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरणीची लगबग सुरू आहे, मात्र अद्यापही कृषी केंद्रांवर बियाणांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी दिसत नाहीये. यंदा मोठ्या प्रमाणात शेतकरी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली घरच्या सोयाबीनवर बीज प्रक्रिया करून पेरणीसाठी पसंती देताना दिसत आहेत.
लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः शेतात जाऊन पेरणी केली आहे. यंदा पाऊस वेळेत दाखल झालाय, त्यामुळे खरीप पिकांसाठी पोषक वातावरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनीही शेतात जात पेरणी केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नंदुरबारमध्ये मान्सूनपूर्व पावसानं नुकसान झालेल्या भागांची आमदार राजेश पाडवी यांनी पाहणी केली आहे. शहादा तालुक्यात शेतीचं मोठं नुकसान झालंय. तातडीनं पंचनामे करून मदत देण्याची मागणी करणार, तसंच पडझड झालेल्या घरांसाठीही आपत्ती व्यवस्थापनातून तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असं त्यांनी सांगितलं. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील अमानी ते रिठद या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं रस्ता जीवघेणा ठरतोय. त्यामुळे नागरिकांनी रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली आहे. तुळजाभवानी देवीच्या मंदिरात सोनं चांदी भ्रष्टाचाराबाबत गुन्हे नोंद करण्यात यावे, हिंदू जनजागृती समितीनं ही मागणी करत आज तुळजाभवानी मंदिरासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या घोटाळ्यात अनेक शासकीय अधिकारी, ठेकेदार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचा समावेश असल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीनं याचिकेत केलाय. सांगोल्याच्या भीमनगरमधील शाळेत शिक्षकच नसल्यानं पालकांनी गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्यामुळे माजी आमदार दीपक साळुंखे यांनी तातडीनं शिक्षक न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. चंद्रपूर जिल्ह्यात स्मार्ट वीज मीटर सक्तीच्या विरोधात शिवसेनेनं आंदोलन केलं. यावेळी वीज मीटर सक्ती झालेल्या ग्राहकांनी मुंडण करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. तर सरकारनं उद्योगपतींच्या सोयीसाठी हे धोरण राबवलंय असा आरोपही शिवसेनेनं केलाय. रत्नागिरीत हिंदुस्थान युनिलिव्हर कंपनी विरोधात स्थानिक मालवाहतूक संघटना आक्रमक झाली. लोटा MIDCतील ही कंपनी स्थानिक मालवाहतूक ट्रकना प्राधान्य देत नाही, तर बाहेरून आलेल्या ट्रकना प्राधान्य दिलं जातं असा आरोप करत ट्रक मालकांनी कंपनीच्या गेटसमोर आंदोलन केलं. सोलापुरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात जनशक्ती शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. लवकरात लवकर भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करा, नाहीतर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा जनशक्ती शेतकरी संघटनेकडून देण्यात आलाय. अंबरनाथच्या पालेगाव विभागातील स्थानिकांनी नागरी समस्येविरोधात नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला. यावेळी नगरपालिका अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. रस्त्यावरचे खड्डे, पाणी साचण्याची समस्या, खंडित वीज पुरवठा अशा अनेक समस्या घेऊन युवा सेनेचे निशांत पाटील यांनी नागरिकांसह नगरपालिकेवर धडक दिली. अमरावतीत रुक्मिणी मातेच्या पालखीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. कौंडण्यपुरातून या पालखीनं पंढरपूरसाठी प्रस्थान ठेवलंय. अमरावतीच्या बियाणी चौकात पालखीची महाआरती करण्यात आली. यावेळी आमदार यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी पालखीसमोर फुगडी घातली.
कोल्हापुरातील विशाळगडावरील कुर्बानीला हायकोर्टाकडून परवानगी देण्यात आली आहे. बकरी ईद आणि त्यापुढे 4 दिवस चालणाऱ्या उरुसादरम्यान पशुबळी देण्यास कोर्टानं परवानगी दिली आहे. 17 जून ते 21 जून दरम्यान विशाळगडावर हा उत्सव चालणार आहे. हजरत पीर मलिक रेहान मीर साहेब दर्गा ट्रस्टनं याबाबत हायकोर्टात याचिका दाखल केली होती. केरळ सरकारनं शालेय पाठ्यपुस्तकांमधून नवा प्रयोग राबवलेला आहे. मुलगा मुलगी समानतेसाठी नव्या पाठ्यपुस्तकांमध्ये चित्रांचा समावेश करण्यात आलाय. यात पुरुष किचनमध्ये काम करताना दाखवलेला आहे, तर मुलगी फुटबॉल खेळतानाची चित्र पुस्तकात आहेत. मुलांमध्ये समानता रुजवण्यासाठीच नवं पाऊल केरळ सरकारनं उचललंय. त्यांच्या या उपक्रमाचं सोशल मीडियावर चांगलंच कौतुक होत आहे. नीट परीक्षेच्या घोटाळ्याचं गोध्रा कनेक्शन उघडकीस आलंय. या सर्व घोटाळ्याचं केंद्र गोध्रा असल्याचं झी मीडियाच्या ऑपरेशन नीटमधून समोर आलंय. आवडीच्या परीक्षा केंद्रासाठी 10-10 लाखांची लाच दिल्याची धक्कादायक माहितीही समोर आली. 26 विद्यार्थ्यांच्या ग्रुपपैकी 16 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी जलाराम केंद्र निवडलं. या विद्यार्थ्यांच्या नावाची यादीही पोलिसांच्या हाती लागली आहे. नीट परीक्षेबाबत सुप्रीम कोर्टात लवकरच सुनावणी होणार आहे. या याचिकेत परीक्षा रद्द करण्याची आणि सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे. पेपरफुटीच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडत होत्याच, त्यासोबतच आता एनटीए विरोधात सुद्धा याचिकेवर सुनावणी होणार आहे.